परमपूज्य बालब्रह्मचारी रावसाहेब महाराज यांचे भक्तगण जळगाव जिल्हाभरातच नाही, मिरज, सांगली, सातारा, औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये सुद्धा भरपूर भक्तगण आहेत. बाबांचे वय बहात्तर वर्षे. दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी बाबांचं मूळ गाव मिरज तालुक्यामध्ये जायगव्हाण हे मूळ गाव आहे. बाबा हे डाक सेवेमध्ये कार्यरत होते, पण शिष्यांच्या आग्रहामुळे बाबांनी सेवा अर्धवट सोडली. जळगाव जिल्हाभरात मोठ्या संख्येने भक्तगण आहे. परमपूज्य रावसाहेब महाराज हे बालब्रह्मचारी भगवान महाराज वाल्मिक आश्रम जामनेर तालुक्यातील चिंचखेडा यांचे अनुग्रही होते. बालब्रह्मचारी परमपूज्य रावसाहेब बाबा यांनी सद्गुरूंची सेवा आपल्या हातून घडावी अशी तळमळ नेहमी होती. सर्व गुरुबंधू यांना कळविण्यात अत्यंत दुःख होते की दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी चार वाजून बत्तीस मिनिटांनी बाबा समाधिस्थ झाले असून त्यांचा समाधी विधी दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस गुरुवार रोजी सकाळी सात वाजता वाल्मिक आश्रम चिंचखेडे बुद्रुक तालुका जामनेर जिल्हा जळगाव येथे होईल. किशोर कोळी यांचा रिपोर्ट, news marathi, भादली.